श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे आषाढ अमावस्या. हिलाच दीप अमावस्या असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर या वर्षातील पहिला गुरुपुष्य योग देखील या आषाढ अमावस्येलाच आलेला आहे. गुरुपुष्य योग खूप महत्त्वाचा मानला जातो. या गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या दिवशी गुरुपुष्य योग हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा आपण त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतो आणि या दोन हजार पंचवीसचा हा पहिलाच गुरुपुष्य योग आहे. या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा करायची असते आणि त्याचबरोबर बरेच लोक बघा या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करत असतात. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी खरेदी केलेलं सोनं कधीही विकायची वेळ येत नाही. म्हणून जर तुमची देखील इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच सोनं खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी सेवा देखील करायची आहे. अनेक महिलांनी बघा ही सेवा आधीही केली असेल, त्याचा अनुभवही घेतला असेल. तुम्ही देखील या गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. लक्ष्मी प्राप्तीची ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. ही फक्त गुरुपुष्यामृत योगावरच करता येते, तर नक्की करा. ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, संकट आहेत ते नक्कीच दूर होतील. आर्थिक प्रश्न जे आहेत ते तुमचे मार्ग लागतील. ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा अगदी कोणीही करू शकतं. ही सेवा बघा गुरुवारीच करायची आहे. ग तर ही बारा फुलवातींची सेवा आहे. गुरुपुष्य योगावरच बघा ही सेवा जी आहे त्याची सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी या सेवेचे नियम काय आहे, तर नियम अगदी साधे सोपे आहेत. तुम्ही ही सेवा करताय तर बघा मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि त्याचबरोबर परान्न देखील वर्ज्य करावं. आता परान्न म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं जेवण. कारण तुम्ही इतकी सुंदर लक्ष्मी प्राप्तीची सेवा करणार आहात तर अर्थातच परान्न देखील वर्ज्य करावं. बाकी काहीच नियम नाहीत. त्याचबरोबर बघा सेवा एकदा सुरू केली ना तर सेवा करताना बघा ती मधीच स्किप करू नका. जसं की बघा तुम्हाला काही कारणास्तव जर गावी जावं लागलं तर तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी येऊन ती सेवा पुन्हा क म्हणजे कंटिन्यू करा. परंतु असं नाही की तुम्ही इथेच दोन दिवस सेवा केली नंतर मध्येच तुम्ही गावी गेलात, सेवा स्किप केली, असं असं करू नका. गावी जाणार असाल तर एक दिवस जाऊन या आणि तुम्ही संध्याकाळी सेवा जी आहे ती पूर्ण करा. ही सेवा एकाच ठिकाणी व एकाच एकच वेळ असावी. अगदीच शक्य नसेल तर बघा कधीतरी एखाद्या वेळेस थोडे इकडं तिकडं झालं तर चाल चालतं, पण शक्यतो बघा तुम्ही सकाळी सकाळची वेळ, दुपारी, संध्याकाळी जी कुठली तुम्ही वेळ तुम्हाला योग्य जी वेळ असेल त्याची एक एकच वेळ जी आहे ती ठरवायची आहे आणि त्या वेळेत ही सेवा करायची आहे. तर गुरुवारी चोवीस तारखेला गुरुपुष्य नक्षत्र हे चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवसापर्यंत असणार आहे. गुरुवारी या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता गुरुवारी सेवेला सुरुवात करणार आहात म्हणजेच ही सेवा पहिल्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्रावरच करायची आहे. म्हणजेच सायंकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही पाच वाजता करू शकता, सहा वाजता, सात, आठ, नऊ, दहा कधीही तुम्ही करू शकता, कारण दुसऱ्या दिवसापर्यंत पहाटेपर्यंत शुक्रवारी गुरुपुष्य नक्षत्र असणार आहे. तर पहिल्या दिवशी फक्त तुम्हाला ही गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारपासून तुम्हाला बघा एकच वेळ फक्त ठरवायची आहे. मग तुम्ही सकाळी ठरवू शकता, दुपारी ठरवू शकता किंवा संध्याकाळी कधीही सेवा तुम्ही करू शकता. बघा ही सेवा बारा फुलवातींची सेवा आहे, ही चोवीस दिवसांची सेवा आहे, हे लक्षात घ्या. सेवा करताना एकच ठिकाण आणि एकच वेळ नक्कीच असावी. यासाठी बघा चांदीची निरंजन घेतली जाते, परंतु बघा सगळ्यांनाच चांदीचं निरंजन घेणं शक्य होत नाही. तर बघा तुमच्याकडे चांदीचं निरंजन न घे असेल तर त्यावर करा, नसेल तर अगदी पितळेची निरंजन, स्टीलची, अगदी दिवा पंती घेतली तरी चालेल. फक्त घेताना थोडीशी आकारानं मोठी घ्या. बघा तर गुरुपुष्यामृत योग या या योगाच्या दिवशी गुरुवारी तुम्हाला एक फुलवात फुलवाती ज्या आहेत त्याच्यावर ही सेवा आहे. सर्वात पहिली एक फुलवात घ्या, ती शुद्ध गाईच्या तुपात बुडवून घ्यायची आहे. बघा यासाठी शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे आणि सेवा करायची आहे. बघा तेल जे आहे ते चालणार नाही, शुद्ध गाईच्या तुपात बुडवायचे आहे. पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वाती, तिसऱ्या दिवशी तीन वाती, चौथ्या दिवशी चार वाती, पाचव्या दिवशी पाच वाती, अशा चढत्या क्रमाने बारा दिवस बाराव्या दिवशी बारा वाती होणार आहे. पहिल्या बारा दिवस झाल्यानंतर तेराव्या दिवसांनी पुन्हा तुम्हाला अशाच पद्धतीने परंतु उतरत्या क्रमाने ह्या फुलवाती जाळायच्या आहे. म्हणजेच काय, बाराव्या दिवशी बारा फुलवाती होणार आहे, तेराव्या दिवशी पुन्हा बाराच फुलवाती होणार आहे, चौदाव्या दिवशी अकरा फुलवाती, पंधराव्या दिवशी दहा फुलवाती, अशा पद्धतीने तुम्हाला पुन्हा उतरत्या क्रमाने ह्या फुलवाती ज्या आहेत त्या जाळायच्या आहे. त्याचबरोबर सेवा देखील करायची आहे. परंतु पहिल्या दिवशी जी फुलवात जाळली आहे त्याची जी काही रक्षा आहे, काजळी आहे, ती एका डब्यात साठवून ठेवायची आहे. अशी रोज ज्या वातींची काजळी आहे ती तुम्हाला एका डब्यात साठवून संपूर्ण सेवा झाल्यानंतर त्याचं विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, ही त्यामुळे आकारानं पंती थोडी मोठी घ्यायची आहे, कारण बाराव्या दिवशी बारा फुलवाती त्यामध्ये बसल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तेवढे आकाराने मोठी फुल तुम्हाला पंती घ्यायची आहे. त्याचबरोबर ही सेवा सुरू असताना मध्ये जर मासिक धर्म आला तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे आणि सेवा कंटिन्यू करायची आहे. पण बघा, पंती मात्र आकारानं मोठी घ्यायची आहे. फुलवात ठेवून त्या पंतीला काय करायचं आहे, सर्वात आधी एक फुलवात घ्यायची आहे, तुपात बुडवून ती त्या पंतीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर पंतीला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करून हात जोडून प्रार्थना करून सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा करताना काय करायचं आहे तर सर्वात आधी एक वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे फलश्रुतीसहित. तुम्ही संस्कृतमध्ये म्हटलं तरी चालणार आहे. त्यानंतर एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, त्यानंतर एक माळ आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची अशी ही सेवा करायची आहे. हे सर्व मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्तम तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. त्यानंतर ही जी सेवा आहे या सेवा अगदी दररोज करायच्या आहे. रोज या पद्धतीने बघा, पहिल्या दिवशी एक फुलवात, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती अशा घेऊन तुम्हाला रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्रीसुक्तम, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची अशी ही चोवीस दिवसांची सेवा न स्किप करता तुम्हाला ही करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत सुंदर ही सेवा आहे. ही फक्त बघा गुरुपुष्यामृत योगावरच ही सेवा करता येते. अगदी प्रत्येकानं करा आणि अनुभव घेऊन बघा. खूप सुंदर अशी सेवा आहे. तुमच्या आर्थिक जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच या सेवेने दूर होणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.